काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोरबन येथील शेतकऱ्याच्या विहिरीवरील शेती उपयोगी साहित्याची तोडफोड करून मोठं नुकसान करण्यात आलंय. ही घटना बुधवारी 7 ऑगस्टला सकाळी शेतकऱ्याच्या लक्षात आली. राजेंद्र बबन गाडेकर हे आपल्या कुटुंबासोबत बोरबन या ठिकाणी राहतात. ते शेती व्यवसाय करतात. बोरबन गावच्या परिसरातील मुळा नदीलगत त्यांची विहीर आहे आणि तेथून शेतीसाठी त्यांनी पाईपलाईन नेली आहे. पाऊस होत असल्यानं सर्वत्र ओलावा आहे, त्यामुळे शेतीला पाणी देण्याची गरज नसल्यानं ते शेतात गेले नव्हते. मात्र सकाळी ते विहिरीवर गेले असता त्यांना विहिरीतील मोटारींचा पाईप कापलेला दिसला. तसेच वेंचुरी, पाईप, कॉक आदी दगडाच्या साहाय्यानं फोडून टाकल्याचं दिसलं. शेती उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यानं गाडेकर यांनी तातडीनं घारगाव पोलीस ठाणं गाठत तिथं तक्रार दाखल केली.
या ठिकाणी मुळा नदीच्या तीरावर माझी विहीर आहे आणि साधारण 2 दिवसापूर्वी एक मी येऊन पाहिलं व पाऊस चालू होता. साधारण आम्हाला इकडं समजा राऊंडला आलं येता नाही आलं, आमचा सप्त्याचा कार्यक्रम चालू होता, यामुळं आम्ही इकडं आलो नाही 2 दिवस. आणि साधारण काल येऊन पाहिलं मी तर माझ्या विहिरीवर इथं पाईपाचे पाणबुडे मोटरचे पाईप फोडले, विहीर कापून टाकले, माझी व्हेंचुरीचे पाईपलाईन फोडली, पाईप कॉक तोडले, माझी बरीचशी या ठिकाणी नुकसान झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये मी याच्यावर पोलीस केस करणार आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर चांगल्यापैकी असा कडक निर्णय घेतला जावा अशी मी विनंती करतो.
दरम्यान पठार भागामध्ये मोठ्या प्रमाणात मोटार, केबल आदी साहित्याची चोरी होतीये. तर बोरबन या ठिकाणी साहित्य चोरी न करता फोडून त्याचं नुकसान केलं गेलंय. त्यामुळं मानसिक त्रास देण्यासाठी हा प्रकार केला असू शकतो असं बोललं जातंय. आसमानी सुलतानी संकटाचा सामना करता करता आधीच शेतकरी मेटाकुटीला आलाय आणि त्यात असं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्याला डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.